लाडके बहीण योजनेमार्फत आता महिलांना तीस ते चाळीस हजारापर्यंत तो कर्ज भेटू शकणार आहे आणि तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यात त्यांचा जाईल आणि याबद्दलची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका नांदेडच्या सभेमध्ये माहिती दिलेली आहे ते सांगतात की लाडकी बहिणी योजना कधीही बंद होणार नाही तरी लाभार्थी लाडक्या बहिणींना याचा लाभ भेटतच राहणार आहे आणि आता दर महिन्याला लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होत आहे आणि बँकेला ते क्रेडिटही दिसत आहे की काहीतरी व्यवहार चालू आहे आणि याचाच फायदा घेऊन ते आता राष्ट्रीयकृत बँकाशी चर्चा करणार आहेत या लाडक्या बहिणींना व्यवसाय गृह उद्योग काहीतरी त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी साठी काही करायचं असेल त्यासाठी ते कर्ज द्यायला सांगणार आहेत लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना अकराव्या हप्त्याची यादी फायनल झाली आहे पण अकरावा हप्ता सर्व बहिणींना आता मिळणार नाहीये काही बहिणींचा अकरावा हप्ता रद्द झाला मे महिन्याचा अकरावा हप्ता ज्याचं वाटप नवीन नियमानुसार होणार आहे ज्यासाठी सरकारने गुप्त पडताळणी सुरू केलेली आहे होय लाडक्या बहिणींची एक गुप्त पडताळणी सुरू आहे ज्यामध्ये लाडक्या बहिणींचे अर्ज पुन्हा तपासले जाणार आहेत ज्यामुळे आता बऱ्याचशा बहिणी अपात्र होणार आहे तर काही बहिणींचा अकरावा हप्ता रद्द होणार आहे इथून पुढे या बहिणीला अजिबात पैसे मिळणार नाही लाडक्या बहिणींची ही गुप्त पडताळणी ज्यामध्ये चार नव्या नियमानुसार पडताळणी होत आहे लाडक्या बहिणींच्या असंख्य तक्रारी आल्या आहेत त्या तक्रारीवरून ही पडताळणी सुरू झालेली आहे याची टी वर बातमी देखील आलेली आहे आता अकरावा हप्ता हा सरसकट मिळणार नाही तसेच तो आपोआप तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही कारण की बँक खाते जे आहेत तर तेही आता यादीमधून वगळले गेले आहेत काही असे बँक खाते आहेत ते आता इथून पुढे चालणार नाही बहिणींचं बँक या यादीमधल्या बँक खात्यामध्ये नसेल तर त्यांना आता प्रॉब्लेम होणार आहे ज्या बहिणींचं पोस्टामध्ये खातं आहे तर त्यांचा देखील एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे अकराव्या हप्त्यासाठी चार नवे नियम लागू केलेले आहेत आणि ज्यानुसार एक गुप्त पडताळणी होत आहे ज्यामुळे या बहिणींचा आता अकरावा हप्ता रद्द होणार आहे आता अकराव्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे यासाठीच हा व्हिडिओ अतिशय आहे तुम्ही हा व्हिडिओ जर दोन मिनिटं पाहिला तर तुम्हाला हप्ता नक्की मिळणार आहे कारण की काल रात्रीच बारा मुख्य बँकांमध्ये हप्ता वाटपाचे आदेश दिलेले आहेत तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित गुप्त पडताळणीमध्ये तुमचं नाव यादी बाहेर गेलेलं असेल आता यादीत नाव पुन्हा येण्यासाठी तुम्हाला अर्जंट हा व्हिडिओ दोन मिनिटं पाहायचा आहे बहिणीनं आता कोणत्याही क्षणीत पैसा जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो मग तुमच्या शेजारणीला पैसे जमा होतील तुमच्या काकूला जमा होतील तुमच्या बहिणीला जमा होतील मैत्रिणी जमा होतील पण तुम्हाला जमा होणार नाही कारण की गुपित पडताळणी कोणत्या नव्या नियमानुसार सुरू आहे कोणत्या तक्रारी आलेल्या आहेत कोणत्या बँका चालणार आहेत कोणत्या जिल्ह्यांचा नंबर लावलेला आहे संपूर्ण सविस्तर आता व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे पहा सगळ्यात आधी आपण कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत कोणत्या बँक खात्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत सगळ्यात आधी त्या बँकांची यादी आपण पाहणार आहोत त्यानंतर जिल्ह्यांची यादी आणि त्यानंतर गुपित तपासणीमध्ये काय चेक केलं जाते तुम्हाला आता काय करावं लागेल अकराव्या हप्त्याच्या यादीत नंबर येण्यासाठी संपूर्ण सविस्तर तुम्ही काही त्या ठिकाणी लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहिजे पाहता बारा राष्ट्रीयकृत बँकांची निवड केली गेली आहे जर तुमचं या बँकेमध्ये खातं असेल जी यादी पुढे सांगणार ते आधीच जर तुमचं बँकेचं नाव जर आलं तर तुमच्या बँकेमध्ये सगळ्यात आधी पैसे येतील आणि ज्यांचं दुसऱ्या बँकेत खाता आहेत त्यांना काय करायचंय ते व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका कारण की हा व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुमचा अकरावा हो हप्ता गेलाच म्हणून समजा कारण की आता डायरेक्ट रद्द करण्याचे आदेश आले पहा पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया स्टेट बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये सगळ्यात आधी पैसे येत असतात त्या ठिकाणी पहिल्या हप्त्यापासून दहाव्या हप्त्यापर्यंत सगळ्यात लवकर पैसे या बँक खात्यामध्ये आलेले आहे स्टेट बँक ऑफ इंडिया कोणाचं स्टेट बँकेत खाते कमेंट करा दुसरी बँक आहे पहा बँक ऑफ बडोदा राष्ट्रीयकृत बँकामध्ये सगळ्यात दुसरी क्रमांकाची बँक येते ती बँक ऑफ बडोदा पुढची बँक आहे पहा पंजाब नॅशनल बँक पंजाब नॅशनल बँकमध्ये जवकरात लवकर पैसे येतील त्यानंतर बँक ऑफ इंडिया ओ आय बँक ऑफ इंडियामध्ये सगळ्यात लवकर पैसे येतील त्यानंतर आहे कॅनरा बँक कॅनरा बँकेमध्ये तातडीनं पैसे टाकण्याचे आदेश दिले आहे बारा जिल्ह्याची यादी पुढे आहे त्या जिल्ह्यात नाव असेल तर लगेच पैसे येतील सेंट्रल बँक ऑफ इंडिया त्यानंतर पुढची बँक आहे पहा युनियन बँक ऑफ इंडिया त्यानंतर इंडियन बँक पुढची आहे युको बँक त्यानंतरची आहे इंडियन ओव्हरसीज बँक त्यानंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र त्यानंतर आय डी बी आय बँक आता या बारा नॅशनलाइज राष्ट्रीयकृत बँक आहेत आता या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँक आहेत जसं सी बँक आय सी आय सी आय बँक त्यानंतर पुढची आहे ॲक्सिस बँक तर याही बँकात पैसे तर आता तुमचं या बँकापैकी खातं नसेल तर तुम्ही कमेंट करा तुम्हाला काय करायचं ती व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये में उत्तर मिळणार आहे तसंच बऱ्याचशा महिलांनी काय केलं पोस्टात खातं उघडून ठेवलं देखील एक प्रॉब्लेम झाला आहे त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन देखील पुढे देणार आहे पण आता जिल्ह्यांची यादी आली आहे पाच जरी बँकेत खाता असेल आणि जिल्ह्याच्या यादीतल्या जिल्ह्यामध्ये तुमचा आज जिल्हा आधी येत असेल तर तुम्हाला लगेच मेसेज येणं अपेक्षित आहे जर आला नाही तर मग गुपित परि तुमचं नाव बाहेर गेलं असेल तुमचा अकरा हप्ता रद्द झाला असेल पहा सरकारने काही जिल्ह्यांना प्राधान्य दिलं आहे अकराव्या हप्त्याचे पैसे सगळ्यात आधी जमा होणार या बारा जिल्ह्यामध्ये आता यादी आहे का मुंबई मुंबई शहर जिल्हा जो आहे यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे त्यानंतर पुणे लाभार्थी संख्येचं ने सगळ्यात मोठा जिल्हा आहे पुणे जिल्हा यामध्ये देखील अर्जंट तातडीनं पैसे जमा होणार त्यानंतर नाशिक जिल्हा नागपूर त्यानंतर ठाणे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर त्यानंतर सोलापूर कोल्हापूर त्यानंतर अहमदनगर म्हणजे आत्ताचं अहिल्यानगर त्यानंतर जालना अमरावती आणि सातारा आता या जिल्ह्यात आणि बाकी सांगितलेल्या बँका तुमचं जर सारखे मॅच होत असेल तर शंभर टक्के तुम्हाला आज पैसे जमा होतील मोबाईलच्या मॅसेजकडे लक्ष ठेवा पण इथे एक ट्विस्ट आहे आता तुमचं बँक खातं आणि तुमचं आधार कार्ड आता हे तुम्हाला चेक करायचंय कारण की गुपित पडताळी त्यानुसार सुरू आहे कारण की त्याच्यात जर हे झालं नाही तुमचा हप्ता शंभर टक्के रद्द होऊ शकतो आता कसं ते तुम्हाला लगेच समजणार आहे व्हिडिओ आता फक्त दोन मिनिटाचा राहिलेला आहे तुम्ही लक्ष पहा कारण की गुपित पडताळणी तपासणी कशा पद्धतीने सुरू आहे या गुपित तपासणीमध्ये कोणते नियम लागू केले जाणार आहे कोणत्या नियमानुसार तुमचा अर्ज तपासला जात आहे कशा पद्धतीने तुमची पडताळणी होणार आहे कोणत्या बहिणीचा अकरावा हप्ता रद्द होणार आहे की अतिशय महत्वाच्या विषयाला आता आपण हात घालत आहोत पहा एक अशी जी पडताळणी आहे जी गुपित पद्धतीनं सुरू आहे त्याची गरज का पडली आता तेच समजा लक्षात घ्या कारण की पहा काय झालं बऱ्याचशा ठिकाणून तक्रारी आल्या आता तुम्हाला आतापर्यंत दहा हप्ते मिळाले सरकारने एवढं स्ट्रिक्टली आता चेक केलं नव्हतं आता तुम्हाला दहा हप्ते मिळाले का कमेंट करा कारण बऱ्याचशा महिन्याला दहावा हप्ता मिळाला नाही कायला नववा मिळाल नाही कायला आठवा मिळाला नाही मग त्यांची पडताळणी मागील महिन्यापासूनच सुरू आहे पण काय झालं की काही महिला ते तो सुटून गेल्या तर त्या का सुटल्या त्यांचा आता नंबर लावला देईल आणि त्याला बाहेर काढण्यात येईल आता बा जे पूर्वीचे नियम होते आता पूर्वीचे नियम आहेत आत ते नियम आहेतच ते तुम्हाला माहिती आहेत आता पूर्वीचे नियम कोणते की साधारणपणे अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न कमी असणं हा नियम आहे त्यात बसता का कमेंट करा पुढचा नियम घरामध्ये कोणत्याही प्रकारची चारचाकी वाहन नसणं आता बऱ्याचशा बहिणी म्हणता आम्ही कर्जावर घेतली आमचं त्या ठिकाणी व्यवसाय त्याच्यावर चालू आहे पण सरकारने त्यामध्ये अजून काही क्लॅरिटी दिलेली नाही पण चारचाकी नसेल तर अर्ज रो ना पुढचं घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी आहे का कुठल्याही म्हणतो निम सरकारी असू द्या किंवा महामंडळामध्ये कामाला असू द्या किंवा कुठल्याही ठिकाणी कामाला असू द्या तर ते त्या ठिकाणी अजिबात चालणार नाही आहे त्यामुळे त्या इथेही कुठल्या प्रकारची गाई केली जाणार नाही डायरेक्ट करा हत्या रद्द करण्याचे आदेश दिले आहे आता बहिणी याच्यामध्ये अशाही सापडल्यात की काही काही बहिणीच एक मोठा प्रॉब्लेम सापडून आलेला आहे आता तो कोणता प्रॉब्लेम आहे ते एकदा पा आणि त्यानंतर पोस्टात खाता, खाता असेल तर काय करायचं आहे आणि सांगितलेल्या बँक खात्यापैकी वेगळं खातं असेल तर काय करायचं आता पहा बऱ्याचशा ठिकाणी असं लक्षात आलं की ज्या असे काही पुरुष आहेत बघा पहा एक सरकारच्या महत्वाचं एक लक्षात आलं की असे काही पुरुष आहेत की ज्यांचं नाव महिलांसारखं आहे किंवा ना काही ठिकाणी नाव असतात किंवा आता बरेचसे नावं अशा असतात की आता किरण याचं असं नाव आहे की जे पुरुषाचंही आवश्यकतं आणि महिलांचंही शकतं तर अशा पुरुषांनी आधार कार्ड आणि बँक खातं जोडून साधारणपणे याचा लाभ घेतलेला आहे तर अशा प्रकारचे जे आहेत हे अर्ज आता तपासले जात आहेत म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी आता बऱ्याचशा ठिकाणी नावांचा संदर्भ म्हणजे सिमिलॅरिटी आढळली की त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो आता बऱ्याचशा बहिणींचं काय झालं अजून त्यातले तर असा प्रॉब्लेम झाला म्हणजे पुरुषांनी पैसे उकळले हा एक प्रकार आहे तर त्याच्यासाठी गुपित पडताळणी सुरू आहेच आहे दुसरी पाठ कशासाठी होणार आहे पहा की बऱ्याचशा बहिणींचं काय झालं की आधार कार्डवरचं एक नाव आहे आणि बँक खात्यावरचं नाव आहे म्हणजे आधार कार्डच्या स्पिलिंगमध्ये काहीतरी मिस्टेक आहे एखादा ए जास्त आहे एखादा आय जास्त आहे तर अशा प्रकारचं आणि तेच आधार कार्डवर वेगळं नाव आहे आणि बँक खात्यावरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव बा अजिबात बिलकुल मॅच होत नाही तर अशा प्रकारच्या बहिणीने देखील आता काळजी घेणं गरजेचं आहे कारण की सरकारने स्ट्रिक्टली सांगितलं आहे की आधार कार्ड आणि बँक खातं याच्यामध्ये जर मिसमॅच आढळला तर याचा अर्थ तो अर्ज डायरेक्ट आपात्र होणार आणि त्या बहिणींचा अकरावा हप्ता आता लगेच रद्द होणार आहे आता बँक खात्यावर सुमनताई पाटील आहे किंवा सुमन राहुल पाटील आहे आणि आधार कार्डवर ऐवजी यस यू आहे आणि इकडे यस डबल ओ आहे अशा प्रकार जरी असेल तरी त्या ठिकाणी ही त्या बाबतीतली चुकीची माहिती होती आणि ज्यामध्ये अर्ज नियमाचं पालन केलं नाही असा त्याचा अर्थ होतो आणि तुमचा अर्ज डायरेक्ट रद्द होता आता पोस्ट ऑफिस खात्याचा काय प्रॉब्लेम आहे तर पहा पोस्ट ऑफिस खात्याचा प्रॉब्लेम काय होतो की बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये मेसेज येत नाही मेसेज येत नाही तर तुम्ही मग पोस्ट ऑफिसच्या मिस कॉल बँकिंग नंबरचा त्या ठिकाणी वापर करू शकता मिस कॉल बँकिंग नंबर तुम्ही काय करायचं गुगलवर जायचं त्या गुगलवर जाऊन काय करायचं पहिलं सगळ्यात पहिलं सर्च करायचं की बो पोस्ट ऑफिस मिस कॉल नंबर असं सर्च करा तो मिस कॉल नंबर घ्या आणि त्याच्यावर हे करा आता वर सांगितलेले बँक खाते आणि पोस्टाच्या खात्यात आपो पैसे जमा होतील पण काही बँक खाते जसे बो खाजगी काही पदसंस्था आहेत किंवा ग्रामीण बँक आहेत तर त्यांचे खाते काय करा तुम्ही पो एकतर पोस्ट ट्रान्सफर करा तर स्टेट बँकेत ट्रान्सफर करा तर अशा प्रकारे एक तपासणीनुसार आणि एका वेगवेगळ्या नियमानुसार त्या ठिकाणी आता ह्या अकरावा हप्ता जमा होणार आहे तुम्हाला अकरावा हप्ता जमा झाला का दहाव्या हप्त्याचे पर्यंतचे किती पैसे आले कमेंट नक्की करा कारण की अकरावा हप्ता आता कोणत्याही क्षणी बँक खात्यात जमा होणार आहे आणि जर तुम्ही या नियमात बसले नाही किंवा काही तुमच्या अशा काही अडचणी असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही त्या ठिकाणी क्लिअर करणं खूप गरजेचं असणार आहे त्यामुळे तातडीनं क्लिअर करा आणि अर्जंटमध्ये काही गोष्टी या चेक करून घ्या तुम्हाला कुठले डाऊट असतील शंका असतील तर नक्की कमेंटच्या माध्यमातून विचारत राहा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा बेल नोटिफिकेशन ऑन करा कारण की कोणत्याही परिस्थितीत आता काही अपडेट येतात आणि त्या अपडेटमुळे तुमचा हप्ता राहतो आता बऱ्याचशा बहिणीला मागचे हप्ते मिळाले नाही तुम्ही नियमित व्हिडिओ पाहत चाला नियमित त्या ठिकाणी सर्व व्हिडिओ पाहत चाला जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि तुमचा हप्तामध्ये येण्यामध्ये अडचण त्या ठिकाणी येणार नाही त्यामुळे चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायन जास्तीत जास्त मित्रमैत्रीमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद